नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भैरवनाथ वारकरी संप्रदायाचे वारकरी आळंदीच्या मार्गाने प्रस्थान. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील भैरवनाथ वारकरी संप्रदाय आज दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी माऊलीच्या पायी दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी विटा येथून आळंदीच्या मार्गाने टाळमृदंगच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकारामचे गजर करत विट्यातील श्री भैरवनाथ मंदिर, मारुती मंदिर, विठ्ठल मंदिर या मंदिरांना भेट देत नाथ मंदिर ते कराड रोडवरती असणारे रेवणसिद्ध फर्निचरपर्यंत आनंदमय वातावरणात महिला व पुरुष मोठ्या संख्येने या वारीमध्ये सहभागी झाले होते. तसेच या वारीला जाताना भेट देण्याकरिता विटा शहरातील विद्यमान ॲडव्होकेट माजी आमदार श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांनीही या वारकऱ्यांना भेट दिली. काय म्हणालेत माजी आमदार यावेळी, चला जाणून घेऊया. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
वारकरी संप्रदाय आळंदीच्या मार्गाला निघालेले आहेत आषाढी वारी निमित्त. तरी या उत्साहाच्या वातावरणामध्ये वारकऱ्यांच्या मनोगत आपण जरा जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
कुठपर्यंत जाणार तुम्ही?
रामकृष्ण हरी. श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाची स्थापना दोन हजार चौदा साली झाली. आता अकरावी वारी आपली आज या ठिकाणी पा पार पडत आहे. गेली अनेक वर्ष या वारकरी संप्रदायाच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. आतापर्यंत जे भाविक भक्त आपल्याला देणगी स्वरूपात मदत करत असतात किंवा धान्याच्या स्वरूपात मदत करत असतात, त्यांना आतापर्यंत या श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाच्या वतीने दोन हजार दोन हजार ज्ञानेश्वरी व तुकाराम गाथा आपण या ठिकाणी वाटप केलेले आहेत. त्याचबरोबर आपण कोविड काळात सुद्धा मुख्यमंत्री सहाय्यता निधीस अकरा हजार रुपयाचा धनादेश विटाचे तहसीलदार ऋषिकेश शेळके साहेब यांच्याकडे आपण सुपूर्द या ठिकाणी केलेला होता. त्याचबरोबर आपलं प्रस्थान विट्यामधून आळंदीच्या दिशेने होत असतं. हे प्रस्थान विट्यातून होताना नाथबाबाचं मंदिर या त्या ठिकाणी आरती केली जाते. आरती करून तशीच दिंडी टाळ मृदुंगाच्या हरिनामाच्या गजरात विठुरायाचा गजर करत तसंच मारुतीच्या मंदिरापाशी येते, तिथं सुद्धा आरती केली जाते. तिथनं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापाशी येते, तिथं सुद्धा आरती हरिनामाचा गजर केला जातो. तसंच पाण्याच्या टाकीपासनं बापट डॉक्टर मारुती मंदिर त्या ठिकाणी येते, तिथं सुद्धा आरती करून तसंच कराड रोडला रेवणसिद्ध फर्निचर या ठिकाणी या वारीचं या ठिकाणी समाप्त होतं. आणि तिथून पुढं हे वारकरी सर्व ट्रकात बसून, टेम्पोत बसून, इष्टीत बसून गुन्ह्या गोविंदानं हसत खेळत आळंदीकडे प्रस्थान करत असतात.
धन्यवाद. या वारीच्या अ, निमित्तानं माजी आमदार अ, भाऊंचाही समावेश झालेला आहे, तरी आपण त्यांच्याकडनंही जरासं या वारीबाबत काही जाणून घेऊया.
श्री वारकरी संप्रदाय जी दिंडी विट्यातून गेल्या अकरा वर्षापासून निघते, तर म्हणजे या दिंडीला फार मोठा इतिहास आहे. अगदी बुवा लोटके आणि हरिभाऊ कदम यांच्यापासून याच्या कितीतरी अगोदरपासून दिंडी निघत होती, परंतु या चौदा सालापासून वेगळे रजिस्ट्रेशन करून ही भैरवनाथ वारकरी संप्रदायाची दिंडी आता विट्यातून निघते. तशाच प्रकारे अनेक दोन दिंड्या निघतात, काही आषाढी वारीला जातात, काही मागे वा माही वारीला जातात, कार्तिक वारीला जातात. परंतु या निमित्तानं का असेना एक चांगलं स वारकरी संप्रदायाचे वातावरण विटे शहरामध्ये तयार होतं. त्यामुळे हे सगळे भक्त मंडळी गुण्यागोविंदानं, आनंदानं या निमित्तानं विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी एक वेगळ्या प्रकारच्या भावनिक आणि आध्यात्मिक अशा वातावरणामध्ये विट्यातून रवाना होतात. आम्ही सर्व विटेकर मंडळी या ना त्या रूपानं त्यांना सहकार्य करतच असतो. याहीपेक्षा या सगळ्या वातावरणामध्ये अत्यंत विधायक पद्धतीनं सकारात्मकदृष्ट्या हे लोक सहभागी होतात, हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. अनेक संप्रदाय आहेत, पण पारंपरिक पद्धतीनं आध्यात्मिक संप्रदायाला एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व आहे आणि या संप्रदायाच्या माध्यमातून श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर आषाढी वारी या निमित्तानं या ठिकाणी समाविष्ट होणाऱ्या सगळ्या आबालवृद्धांना सर्वांना आम्ही विटेकरांच्या वतीनं या निमित्तानं आज निरोप देतो आणि तुमची वारी सफल आणि सफल व्हावी आणि परमेश्वरानं विठ्ठलानं आपल्या सर्वांना सुखी समाधानी ठेवावं, सर्वांच्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एकमेकाचा एकोपा जिव्हाळा सांभाळावा अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वर चरणी करतो. सगळ्यांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निमित्त महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी मी दिलीप गायकवाड, विट्यावर.